हॅलो.
सो आम्ही आता चाललोय टेम्पोलियन पार्कला, है ना? ही इथे ठेवली आहे आणि मस्त आम्ही इथं एन्जॉय करणार ही.
इथे छान मी देवाची मनापासून पूजा करून घेतली. बऱ्याच दिवसानंतर एवढे सारे फ्लावर्स कलेक्ट करून आणि मग पूजा केली, तर मला खूप छान वाटलं आणि खूप छान छान फ्लावर्स मी इथे ठेवले आहेत देवाला.
खेळतोय ना तो? खेळतीये ना? खेळतीये, खेळतीये ना ते. हा दीदी, लागेल ना ते तिला एवढे सारे खेळणे. तिला तेच आवडलं. झाला ना.
खाऊ नाही खाऊ.
थांब थांब थांब, आरामात. लागेल तिला, लागेल. तिच्या पप्पांनी दिलं हे तुला अयोध्येच्या?
टाकू काय?
टाक. मावत नाही का दीदी तो? दाबू नको तिला. दीदी, बिघडलं का ते? लवकर आण, लवकर आण इकडे, लवकर आण इकडे.
मयूर पाटलांचं घरीच दुकान लावायचा विचार दिसतो. एवढे मोठे मोठे होलसेलमध्ये पॅक्स घेऊन येत आहेत. आता इथे हगीजचं एवढं मोठं पॅक आणलं आहे. काही एवढ्या पॅकची गरज नाही आहे, तरीही एवढं मोठं पॅक घेऊन आले आहेत.
मी मी
उठून टाकलं.
आयो.
आयूला घे ना का दीदी, आयूला घे ना तुमच्या जवळ.
ये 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 म्हणा माझ्या मांडीवर.
आता मांडीवर.
ये ये.
अयो अयो.
ये ना ग म्हणा.
माझ्या मांडीवर ये म्हणा.
मांडी घाल.
ये ग आयु.
मांडी घाल. आता ये म्हणा. व्यवस्थित कर, ड्रेस व्यवस्थित कर.
दे दे.
अयो.
काल पडलं.
दीदी, कसं वाटते मांडीवर ठेवलं की आयूला?
छान.
अयो.
सरळ बस.
दीदी, जास्त वजन वाटते काय तुला?
मी फुकून
पकडून ठेवलं ना तिला.
पकून ठेवलं का तू? मला ऐकून राहिलं, फेकून ठेवलं तिला.
हा.
पकून ठेवलं ना, पडणार नाही ना आयु?
ऑटोवर पडलं वाटतं ते.
हा? माझा हात सोडू. हा, तू पकडून ठेव. हा म्हणा आयु, शांत बस.
शांत बस म्हणा आयु. आयु, भूक लागली का आयु?
लागली पिल्लूला?
अयोध्या, चला अयोध्येचा भांग पाडूया.
आयो कायो.
कोणाची आयु? दीदीची आयु की पप्पाची आयु की मम्माची आयु?
दादाला आवाज दे अयोध्या, आवाज दे त्याला. दादा म्हण, दादा म्हण, दादा. अयोध्या कोण आहे अयोध्या?
दादा.
कोणाचा दादा आहे?
<laughs> दादा.
अद्विकीला आवाज दे एकदा.
आयुला.
किती खुश होते दादा दिसला की.
वेळ होत आहे ना.
अंकलला म्हणा चला ना पटकन.
गाडी चालवतो दीदी.
पटकन पटकन.
काय
बोल, चला आम्ही.
कुठे जाते बाबा?
बोल दादा दादा दादा. कुचकली म्हणजे कुचकली बाबू.
नाही सर्दी झाली.
ए दिदू, आणि स्टेअरिंगलाही पाय मारते तू तर दिदू.
तुझे पाय कायले चालतात.
कशाने चालतात ना? दीदी, आता गाडी बंद पडली का दीदी? आपल्याला आठवून जावं लागते आता.
उतर मग.
चला उतरा.
किती पटकन येतो म्हणते, तुला माहिती आहे अंकल घेतात आपल्याला.
का ग दीदी, का आली?
तुम्ही आले तर लवकर धावत आली.
गाडीला वाटते.
ते पण आहे, दोन आहे तिच्याकडे.
याच्यावरून चार्जिंगला लागत असेल ना मग?
त्याच्यावर चार्जिंग नाही होत त्याची. दिसते आपल्याला चार्जिंग लागलेलं आहे, पण मग चार्जिंग काहीच नसते.
बाबा, ते कमी वेळेत ग्रीन लाईट ठेवतात काय?
तुला का हे असं असं नको.
ते कमी वेळेत ग्रीन लाईट ठेवतात. सांगा ना.
Exit the roundabout onto Chinchwad, Akurdi Link Road.
2 मिनिटं आहे तोंडात, 2 मिनिटं आहे.
सांगा ना.
Continue on Chinchwad, Akurdi Link Road for 1.5 kilometers.
खाऊन येता का? हा?
अयोध्याचा.
खाऊन.
किती छान बिल्डिंग वाटते ही ॲम्स्टरडॅमची. I love ॲम्स्टरडॅममध्ये आम्ही आधीही आलो होतो, आम्ही असं डिस्कस करतो इथे आणि मला तर ही बिल्डिंग खूप आवडते. येस, फायनली आम्ही हिंजवडीच्या ट्रॅम्पोलिन पार्कला पोचलो आहे आणि मस्त आता आद्विकची तर मज्जाच मज्जा आहे.
हे बटर.
कार श्रेया फुगडे सोबत फक्त बिग एफएम व्हिटॅमिन एच चा डेली डोस. म्हणजे माझे आजोबा कायम असं सांगायचे की समोसा 20 रुपये, आमच्या काळात 15 पैशाला होता.
हा.
Your destination is on the left.
लोगों को यही उतार दो, गाड़ी यहाँ पार कर दो.
म्हटलं मग तेव्हा घेऊन ठेवा.
इथे असं छान बटरफ्लाय ट्रॅम्पोलियन पार्क असं लिहिलेलं आहे आणि पार्कच्या म्हणजे फ्रंट साईडलाच जिथे आपण एंट्री करतो तिथेच गाड्या लावायच्या असतात आणि मग ही जी रस्ता आहे तो पुढे जातो पार्कला.
<laughs> अयोध्या उठून बसली. अयोध्या बाळ, अयोध्या बाळ मस्त गाडीत झोपतो आणि पोचलो तिथेच उठतो मस्त. हा अयोध्या, आणि टुकटुक बघते. हो हो, शुरू मशीन शुरू. क्रॉस करून चालले पण बोलत नाहीत.
ये बाला.
दुसरं बाळ आहे. बाय अयोध्या.
बाय पिल्लू. काय छान छान काढलेलं आहे ते पेंटिंग बघ ना हे साईडला.
ट्रॅम्पोलियन पार्कला जाताना अशा छान छान पेंटिंग्स त्यांच्या भिंतीवर काढलेले आहेत रस्त्याच्या, म्हणजे सगळे स्पोर्ट रिलेटेड आहेत, like how to play in the trampoline park and all, सगळे इन्स्ट्रक्शन वगैरे तिथे दिले आहेत.
छोटे छोटे आहेत.
थोडं लाईक थोडं आतमध्ये चालत जावं लागतं आणि नंतर येतं आहे त्यांचं इथे जे इंडोर ॲक्टिव्हिटीज आहेत. तुम्ही बघत असाल समोर सगळं काही दिसतंय थोडं थोडं आणि गर्दी पण खूप आहे विकेंड असल्यामुळे. आणि असं सगळं आमचं तिकीट वगैरे आता काढतायत मयूर पाटील आणि जिजू. आणि हे बटरफ्लाय मस्त अशी आहे इथे. Then इथे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे, तर हे मयूर पाटील इथे करतायत ऑनलाईन रजिस्ट्रेशन.
तू शांत राहायचं काय? प्रत्येक गोष्ट पण कसं करते?
करतो म्हणून.
त्यांनी काय सांगितलं ऐकलं का तू? त्यांनी काय सांगितलं ऐकलं?
काय करते दीदी? झोपली? आहा.
काय करते दीदी?
आता हा जो एरिया आहे जिथे दीदी खेळत होती हा फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे इथे तर काउंटर आहे. Then हा जो एरिया आहे इथे हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे लहान मुलांसाठी छोटे छोटे हाऊस वगैरे असं ठेवलं आहे त्यांनी, घसरगुंडी असं. आणि जे समोर तुम्हाला दिसतंय मयूर पाटील, अद्विक, अद्विकचे डॅडी मस्त जंप करत आहेत, तर तो आहे पेड एरिया आणि पर हेड ₹658 I guess costing आहे. तर आम्ही सगळ्यांनी आमचे तिकीट्स वगैरे काढून पहिले आता हे तिघं खेळणार आणि नंतर मग हे तिघं दीदीला आणि अयोध्येला हँडल करणार आणि मग नंतर आम्ही दोघी जाणार. So here they are enjoying आणि खूप छान वाटतंय, म्हणजे वन टाईमसाठी तर खूप मस्त आहे एक्सपिरियन्स. सो दीदीला पण थोड्या वेळासाठी तिच्या पप्पांनी आतमध्ये नेलं होतं, because छोट्या मुलांना म्हणजे 3 इयर्सच्या खाली च्या मुलांना त्यांना फ्री आहे. तर ते पण त्या ट्रॅम्पोलिन पार्कमध्ये त्यांच्या पॅरेंट्ससोबत जाऊ शकतात आणि एन्जॉय करू शकतात अशा प्रकारे. तर वेगवेगळ्या राईड आहेत इथे, तर वेगवेगळ्या राईड आहेत इथे आणि आपण सगळ्या राईड एन्जॉय करू शकतो आरामात. तर इथे सगळेजण मस्त खेळत आहेत, स्पेसिफिकली मुलं खूप एन्जॉय करतात.
ते गेले अंदर, आतमध्ये गेले ते.
इथे आम्ही दोघी मायलेकी मस्त खूप छान एन्जॉय करतोय. मी स्मॉलीला घेऊन तिला खेळवत आहे. इथे आम्ही थोडं शूज वगैरे काढून मग जातोय थोडं आतमध्ये, म्हणजे अद्विकच्या आणि त्यांचे फोटोज काढायला. तर तुम्ही बघत असाल इथे पूर्ण यांचं ऑफिस आणि सगळं वॉशरूम्स आणि सगळं आहे. एरिया फार मोठा आहे. इथे एक थोडा फोटोज काढायला एक पॉईंट आहे ट्रॅम्पलियन पार्कचा, we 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 the trampoline असं म्हणून. आणि मग इकडं अशा वेगवेगळ्या राईड आहेत, म्हणजे दोन सेक्शन्स आहेत. तर एका सेक्शनमध्ये अशा कनेक्टेड राईड्स आहेत आणि एका सेक्शनमध्ये अशा जम्पिंगवाल्या राईड्स आहेत. तर इथे तुम्ही बघत असाल छोटे छोटे मुलं एन्जॉय करतायत. ही तर स्पेशल राईड स्मॉल मुलांसाठीच आहे, लाईक बलून्स आहेत तिथे आणि इकडच्या राईड्स मग सगळ्यांसाठी कॉमन आहेत. तर आम्ही आता धुंडतोय कुठून यांचे फोटो काढायचे अद्विकच्या आणि त्यांच्या पप्पाचे, पण आम्हाला अलाउड केलं नाही आहे आतमध्ये, तर आम्ही बाहेरच थांबलो आहे.
कसं वाटतंय? <laughs> एक्झॉस्टेड? आ काय? कॅलरीज बंद झाल्या. <laughs> येथे बाहेर पूर्ण अशा स्टेप सांगितले आहे, how to jump, how to sit आणि how to fly, असं सगळं. म्हणजे जे ट्रेम्पोलियन पार्कमध्ये जायसाठी रूल आहेत ते सगळे मेन्शन केलेले आहेत. आणि इथे आम्ही निघालो आहे घरी.
नाही, इकडून ये ना मग, इकडून ये ना माझ्या.
रात्र झाली.
जय हॉटस्पॉट लाव पटकन तर.
घरी जाता जाता मग आम्ही मस्त पावभाजी खाऊन गेलो आणि शर्मा पावभाजीला गेलो होतो आमच्याच एरियामध्ये. अद्विकला खूप पावभाजी आवडते, सो आम्ही पावभाजी खाल्ली आणि अद्विकच्या अंकलनी राईस खाल्ला आणि अद्विकच्या पप्पांनी सँडविच, पावभाजी असं सगळं. ताईचा उपवास होता आणि इथे निघालो आहे आम्ही आता घरी. घरी गेल्यावर मस्त स्मॉलीला जेवण वगैरे देऊन झोपायचं. So this was the mini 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 vlog. Good night.